वा वा वा, छान छान. वाया घालवायचं नाही कुठलंही, आहे का नाही? मस्तच. बघितलं का? तुम्ही पण लहानपणी असं खाल्लेलं आहे का? सांगा कमेंट करून.
मी लहान आहे बरं का, त्यांच्यापेक्षा लहान असल्यामुळे मी खाते.
तू कुठं लहान दिसते अंगानं, आमच्यापेक्षा डबल झाले. हा, हे बघा, डायटिंगवर आहे म्हणून तुम्हाला व्हिडिओ टाकते आणि असं वरण खाते, मग कसं ते वजन उतरायचं? हा, तुम्हाला पडतंय का बघा हिचं. डायटिंग केले 2 महिन्यात एवढं वजन उतरलं, खरं इकडून खाऊन खाऊन वजन वाढतंय आता.
या खायला तुम्ही पण.
ऑनलाईन खायला.